अनेक प्रश्न या विभागात वाढलेले आहेत. मी आता कर्जतला सांगताना सांगितलं की माझ्या वकिलीवर विश्वास ठेवणारा सगळ्यात जास्त मोठा किंवा कुठला तालुका असेल रायगड जिल्ह्यात तर तो कर्जत तालुका. कर्जतची अनेक प्रकरणे मी हाताळली आणि किशोरभाई, मला सांगायला इथे आनंद वाटतोय की आतापर्यंत कोणा एकाच्या कामात सगळ्यात जास्त फोन भाईंनी केले असतील तर ते फक्त तुमचं काम आहे की तुमच्या कामामध्ये आणि तुमच्या पाठीशी उभं राहण्याकरता किमान भाईंनी मला दहा फोन केले. मला असं एकंदर लक्षात आलंय की जिल्ह्यात भाईंना विचारलं की तुमचं कुठल्या तालुक्यात तुमचे आवडते कार्यकर्ते आहेत संतोष भाऊ, तर भाई खालापूर आणि चौक परिसराचं नाव घेतात. असं या कार्यकर्त्यांवरचा विश्वास भाईंचा आहे. मी या मेळाव्याच्या निमित्ताने, या संवाद यात्रेच्या निमित्ताने माझ्या महिला भगिनींना हे सांगायला मागतोय की जर आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के जागा ठेवलेल्या आहेत तर त्या ठिकाणी जेव्हा आपण निवडून जातो, त्या ठिकाणी जेव्हा आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो तेव्हा प्रशासनावर अभ्यासपूर्ण दबदबा आपण निर्माण केला पाहिजे. आपले आदर्श स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील आहेत, ज्या महाराष्ट्राच्या राजकारणातली खरी रणरागिणी ती आहे, तिच्यानंतर ती पदवी कोणाला मिळू शकत नाही. अभ्यासपूर्ण वक्तृत्व, अभ्यासपूर्ण विषयाची मांडणी आणि प्रशासनाने नमतं घ्यावं असं स्वतःचं कर्तृत्व आणि नेतृत्व असणारी ती पक्षाला लाभलेली एक देणगी होती. आपण तिच्या वारस आहोत, मीनाक्षीताईंच्या आपण वारस आहोत. त्यामुळे आपण जेव्हा नगरपालिकेत जाणार आहोत, आपण पंचायत समितीत जाणार आहोत, आपण जिल्हा परिषदेत जाणार आहोत, आपण ग्रामपंचायतीमध्ये जाणार आहोत, त्यावेळेस शेतकरी कामगार पक्षाची कार्यकर्ती, पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपलं एक वेगळं काम असायला पाहिजे, ज्याचं ट्रेनिंग आपण घेणार आहोत. अनेकदा, एकदा नाही अनेकदा आपण भेटणार आहोत आणि एक वेगळ्या प्रकारचं संघटन या खालापूर परिसरात आपण निर्माण करत आहोत, करणार. निश्चितपणे आपण सगळ्याजणी खैरे साहेबांबरोबर बसू. माझी तर याच्या पुढेही जाऊन मागणी आहे की जसा जिल्हा चिटणीस आहे तसं एक महिला जिल्हा सहचिटणीस भाई आम्हाला द्या, मग ती कोणी असू दे, शिवानीताई असेल, पनवेलची असेल, उरणची असेल, कर्जतची असेल, खालापूरची असेल, पण एक महिला आम्ही निवडतो जिल्ह्यातून, आम्हाला एक महिला जिल्हा सहचिटणीस द्या. एक सहचिटणीसची आम्ही मागणी करतो. आमच्या मागण्या ह्याच्याकरता आहे कारण आता महिलांचे प्रश्न वाढत चाललेत, महिला अत्याचाराची प्रकरणं वाढत चालली, महिलांचा उपयोग हा भावभावनांशी खेळ चालू आहे, सरकारची महिलांची धोरणं बदलती आहेत, फक्त मतलबी आणि काम कामापुरतंच धोरण सरकारचं आहे. मग त्या लाडक्या बहिणींचं असेल, एस टी मध्ये मोफत प्रवासाचा असेल, अनेक गोष्टी आहेत ज्या मी विस्तृतपणे आपल्याशी त्या मेळाव्यात बोलू शकेन असं मला वाटतं.